मित्रांनो, हे आहे उमरोली स्टेशन, उमरमाळी, आणि इथून आपण जाणार आहोत आता 6 किलोमीटर पुढे. उमरमाळी स्टेशनला उतरून तुम्हाला डाव्या साईडला पुढे जायचं आहे, हायवेसाठी जायचं आहे. आता आपण हायवेसाठी निघालेलो आहोत, हे बघा. आणि इथून बाहेर पडल्यानंतर एक 6 किलोमीटर अंतरावरती आपला डेस्टिनेशन आहे, आपलं जे ठिकाण आहे, जे रिसॉर्टला जाणार आहोत आपण ते ठिकाण आहे. आणि आता आपण उमरोली स्टेशनपासून डाव्या साईडला प्लॅटफॉर्मवर बाहेर पडलात की हायवेसाठी आपल्याला हायवे साईड पुढे जायचं आहे. रस्ता थोडासा कच्चा आहे आणि इथून पुढे आपण जाणार आहोत आपल्या कारच्या दिशेने. आता आपण उमरमाळी स्टेशनवरून बाहेर आल्यानंतर हायवेला उभं आहोत आणि हायवेलाच आपली कार येणार आहे. त्या कारने आपण आपल्या रिसॉर्टकडे जाणार आहोत. कोणतं रिसॉर्ट आहे, काय आहे, हे पुढे पुढे ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. ते थोडं सस्पेन्स आहे, तिथे उतरल्यानंतर मी तुम्हाला रिसॉर्टचं नाव आणि तिथली माहिती आपण पाहूया. तर समोरच आपल्याला आपली आता ट्रॅक आलेली पाहायला मिळेल. किती किलोमीटर आहे इथून? 5 किलोमीटर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज होळीचा दिवस आहे आणि होळीच्या सणानिमित्त तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी खेळण्यासाठी आणि होळी साजरी करण्यासाठी जात असतात. तसंच आपण आज एका ठिकाणी आलेलो आहोत आणि हे ठिकाण आहे तुम्हाला उमरोली. उमरोली हे स्थानक तुम्हाला kasara साईडचं जर तुम्ही ट्रेन पकडली तर उमरोली स्टेशन आहे आणि त्या स्टेशनपासून तुम्ही 6 किलोमीटर अंतरावरती आलात तर तुम्हाला आपलं आनंदाचं आणि होळी साजरी करण्याचं ठिकाण म्हणजे उमरोलीमध्ये तुम्हाला हे ड्रीमलँड रिसॉर्ट भेटेल. आणि हे ड्रीमलँड रिसॉर्ट आज कव्हर करण्यासाठी आज आपण आलेलो आहोत उमरोलीमध्ये. आणि आजच्या दिवसामध्ये पूर्ण आपण ड्रीमलँड रिसॉर्ट कशा प्रकारे आहे, त्याच्यामध्ये काय फॅसिलिटी आहे, तिथपर्यंत कसं यायचं, तिकडचं जेवण, तिकडच्या फॅसिलिटी आणि कशा प्रकारे आज होळी साजरी केली जाते हे आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. चला तर मग माझ्याबरोबर आजचा पूर्ण दिवस एन्जॉय करूया आणि होळी साजरी करूया. चला मित्रांनो, आपण आतमध्ये आता एंट्री करूया आणि एंट्री केल्याबरोबरच तुम्हाला भव्य असा बोर्ड बघायला मिळेल. आणि गेटमधून एंट्री केल्यानंतर हे तुम्हाला समोर असं पूर्ण कमान आहे आणि ह्या कमानीमध्ये पूर्ण तुम्हाला रंगीबेरंगी अशी फुलं दिसतील. मित्रांनो, आतमध्ये आल्याबरोबरच तुम्हाला तुमच्या आवडीचा सेल्फी पॉईंट पाहायला मिळेल. सेल्फी पॉईंटमध्ये इकडे तुम्हाला पाहायला मिळेल I love Dreamland आणि ह्या I love ड्रीमलँडच्या बोर्डबरोबर तुम्ही तुमचा आवडता सेल्फी, आवडता फोटो घेऊ शकता. आणि फोटो घेऊन झाल्यानंतर ही जी मिनी कार आहे ती तुम्हाला पूर्ण वॉटर पार्कचा पूर्ण ड्रीमलँड रिसॉर्ट फिरवू शकते. तुम्हाला जर यामध्ये जर एजेड लोकं असतील तर त्यांना बसूनही तुम्ही ही पूर्ण सफर करू शकता. चला तर ह्या ड्रीमलँड रिसॉर्टबरोबर आपणही आपला एक सेल्फी घेऊया आणि आपल्या पुढच्या कवरिंगला सुरुवात करूया. मित्रांनो, पूर्ण निसर्गाच्या कुशीत आणि सानिध्यात लपलेला असा हा ड्रीमलँड रिसॉर्ट तुम्हाला इकडे पाहायला मिळेल. हा जो रिसॉर्ट आहे हा पूर्णपणे तुम्हाला गाव परिसरात आणि एकदम निसर्गाच्या कुशीत असलेला पाहायला मिळेल. त्याच्यासोबतच तुम्ही निसर्गाचा आनंदही या ठिकाणी येऊन घेऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणी यायचं असेल तर वन डे न येता 2 दिवसाची पिकनिक अरेंज करून आलात तर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी इकडे खेळायला, पाहायला आणि राहायला आवडतील. चला तर आपण अशाच निसर्गाच्या सानिध्यातला हा रिसॉर्ट पूर्णपणे कव्हर करूया आणि काय काय तुम्हाला नवीन पाहायला भेटतंय हे या व्हिडिओमधून बघूया. हा जो पूर्ण बंगलो आहे तो मित्रांनो हा रिसॉर्टचा बंगलो आहे. इकडे सुंदर असं किचन आहे जे आपण आता पाहणार आहोत आणि त्याचबरोबर हा आउटडोअर आणि गेमिंगचा हा सगळा परिसर तुम्हाला इकडे पाहायला मिळेल. सो मित्रांनो, आपण आहोत ड्रीम्स लँड रिसॉर्टमध्ये आणि हे रिसॉर्ट आहे शिरोलपाडा येथे. त्याचे जे ऑनर आहेत ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि जाणून घेऊया ह्या रिसॉर्टबद्दल अधिक माहिती.
नमस्कार सर.
नमस्कार.
अच्छा, स्वागत है हमारा एक यूट्यूब चैनल में आपका. आपका नाम क्या है?
मुकेश शाह, मैं ओनर ऑफ ड्रीमलैंड रिसोर्ट.
मुकेश शाह. और अच्छा.
ये रिसोर्ट शाहपुर मध्ये शिरोल गांव है, उसमें कुंदन पाड़ा करके एरिया है, वहाँ पे है. ड्रीमलैंड नाम से फेमस है. पूरा ड्रीमलैंड इस आजू बाजू में सब एरिया में सबको मालूम है. वेज वाला है, प्योर वेज रिसोर्ट है.
अच्छा.
यहाँ पे हर कास्ट के जो प्योर वेज है, साउथ इंडियन है, नॉर्थ इंडियन है, गुजराती, मारवाड़ी, महाराष्ट्रियन भी है. जास्ती गुजराती कच्छी मारवाड़ी जो प्योर वेज में 100% रहते हैं वो लोग जास्ती आते हैं, लेकिन अदर कास्ट भी ब्राह्मण सबका बहुत आते हैं.
वो लोग भी आता है.
जो प्योर वेज में फॉलो मानते हैं, प्योर वेज फूड फॉलो करते हैं, वो सब आते हैं.
सब.
यहाँ पे मेन नो पोल्यूशन है. यहाँ पे कोई हाईवे नहीं है, कोई इंडस्ट्रीज नहीं है, तो पूरा हिली एरिया है. बाजू में डैम है, बाजू में वाटरफॉल है, बाजू में पानी का झरना है. यहाँ पे जैन मंदिर भी है, हमने बनाया है. तो जैन लोगों को, गुजराती लोगों को, मारवाड़ी और जो प्योर वेज में फॉलो करते हैं वो लोग के लिए रिसोर्ट ये बहुत अच्छा है. यहाँ पे 2 दिन रहेंगे तो आपको ऑटोमेटिकली आपकी हेल्थ भी अच्छी हो जाएगी नेचुरली, क्योंकि यहाँ पे 100% ऑक्सीजन है, जो आपको नज़दीक के बॉम्बे के सराउंडिंग 100-200 किलोमीटर कहाँ पे भी इतना ऑक्सीजन नहीं मिलेगा जहाँ जितना यहाँ मिल रहा है. वेडिंग भी होती है, 300 350 जन का कैपेसिटी स्टे का है और बहुत रीजनेबल रेट में हम कर रहे हैं. तो वेडिंग का एनिवर्सरी, बर्थडे और कॉर्पोरेट नेचुरोपैथी, योगा, तो समाज का कैंप, मंदिर का कैंप, ये सब रेगुलर होता है.
ओके. यहाँ पे आपका रेगुलर रेट क्या रहता है?
मेरा 2500 रुपया प्लस जीएसटी रेट है विथ फूड, जिसमें आपको लंच, हाई टी, डिनर और नेक्स्ट डे ब्रेकफास्ट आ गया.
अच्छा.
जय श्रीराम. जय श्रीराम.
1 2 3. काका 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 काका.
दत्ता भाई अंदर जाओ.
मित्रांनो, आता आपण रेन डान्स आणि स्विमिंगची मजा घेणार आहोत. चला, ड्रीम्स लँड वॉटर पार्कमधली ही होळी आठवणीत राहील अशी होळी आपण करणार आहोत. आता स्विमिंग आणि रेन डान्सची मजा घेणार आहोत. चला स्विमिंग बघूया.
मित्रांनो, या होळीचा आनंद घेऊया आपण ड्रीम लँड रिसॉर्टमध्ये. भी दिख रहे हैं कुछ. खड़े रहो. हॅपी होली. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर 2 दिवसाच्या स्टेमध्ये आलात तर तुम्हाला इकडे हे 4 बंगले पाहायला मिळतील. हे बघा, हा बंगला 1 नंबर बंगला आहे आणि हा जो आहे 2 नंबर, हा 3 नंबर आणि हा 4 नंबर. हे बंगलेही तुम्हाला राहायच्या सोयीसाठी उपलब्ध करून दिले जातील. आणि बंगल्यामध्ये खूप सारे असे स्पेशियस जागा आणि स्पेशियस रूम्स आहेत जे तुम्ही अवेलेबल होऊन तिकडे आपलं एन्जॉय करू शकता. अशा हा 2 बंगलेच तुम्हाला इकडे पाहायला मिळते. त्याचबरोबर खूप सारा असा छानसा परिसर ह्या बंगल्याच्या बाहेर तुम्हाला पाहायला मिळेल. हे बघा, खूप सारा परिसर असा तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यातला हा पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला बंगल्याच्या बाहेर असे 2 झोकाळे झोपे पण तुम्हाला पाहायला मिळतील. हे 2 असे झोके इकडे तुमच्या सेवेसाठी ठेवलेले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला इकडे टेनिस खेळायचं असेल तर टेनिससाठी खूप सारी जागा आहे. इंडोअर गेमसाठी खूप सारी जागा तुम्हाला इकडे पाहायला मिळेल. इकडे भव्य अशी नारळाची झाडं, त्याचबरोबर समोरच्या साईडला टेनिस गार्डन हेही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. रिसॉर्टच्या एका साईडमध्ये तुम्हाला इकडे पाहायला मिळेल भव्य असं स्टेज आहे आणि ह्या स्टेजवरती तुम्ही तुमचे परफॉर्मन्स करू शकता आणि परफॉर्मन्स केल्यानंतर इकडे तुम्हाला असे तुमचे प्रेक्षक तुमच्या परफॉर्मन्स बसून बघू शकतात. त्यासाठी ह्या अशा चेअर्स आहेत. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला भव्य असं गार्डन मिळेल. ह्या गार्डनमध्ये तुम्ही इकडे डान्स, DJ party हेही करू शकता. त्याच्यानंतर पुढच्या साईडला तुम्हाला एक छोट्या मुलांसाठी खेळण्याच्या घसरगुंडी टाईप आणि इंडोर आउटडोअर गेमसाठी तुम्हाला खूप सारी अशी जागा पाहायला मिळेल. ह्या इकडे लाईट्स आहेत आणि इकडे तुम्हाला आहे असा भव्य स्टेज. नुकतीच रात्री कोणती तरी एक डीजे पार्टी अरेंज झालेली आहे आणि आपण आता सकाळी ते कवर करतो. चला पुढे जा. मित्रांनो, ड्रीम्स लँडमधला आपण आता लंच बघणार आहोत कशा टाईपचं आहे ते. इकडे तुम्हाला प्लेट्स मिळतील, इकडे चम्मच आणि ह्या मॅडम आहेत. नमस्कार मॅडम, क्या नाम आपका?
हाय, नमस्कार.
हाँ, अच्छा, हाँ, चलो आप हम लोग को खाना बता दीजिए क्या क्या खाना है.
I am Hitakshi Shah from Dreamland resort.
यहाँ कौन सा टाइप का खाना मिलता है?
इधर दो टाइप का खाना मिलता है, जैन मिलता है, रेगुलर मिलता है. हाँ, मैं बताती हूँ आपको.
ठीक है, चलो.
चटनी है, तीखा चटनी, मीठा चटनी, अचार, लेमन, सलाद, आमरस है.
हाँ हाँ हाँ, आमरस.
हाँ, होली है आज. हाँ तो हाँ, आमरस बनाया है.
हाँ, होली के लिए आमरस बनाया है. अच्छा, मीठा,
हाँ, खमन ढोकला है, Chinese roll,
khaman dhokla, Chinese roll, पूरी, रोटी.
पूरी, रोटी. हाँ, और ये जैन फूड है. हाँ, ये पूरा जैन फूड है.
हाँ, ये पूरा जैन फूड है मैडम ये. हाँ, ये क्या है?
जोधपुरी है.
जोधपुरी,
हाँ, जोधपुरी है. ये पनीर टिक्का है.
पनीर टिक्का,
हाँ, दाल फ्राई, जीरा राइस.
दाल फ्राई और जीरा राइस.
हाँ, और इधर नॉन, ये सब जैन आइटम है.
ये सब जैन आइटम है, ये सब जैन आइटम है. यहाँ पे नॉन जैन भी स्टार्ट होता है.
और इधर नॉन जैन स्टार्ट होगा.
चलो नॉन जैन देखते हैं. नॉन जैन में ये क्या है?
हाँ, नॉन जैन में सेम है, जोधपुरी है, पनीर टिक्का है, दाल फ्राई, जीरा राइस.
हाँ, जोधपुरी है, पनीर टिक्का है, दाल फ्राई, जीरा राइस.
हाँ, पापड़.
ओके, तो यहाँ पे है आपका प्याज, यहाँ पे प्याज है और यहाँ पे पापड़ है. अच्छा,
बहुत अच्छा है, हमको बहुत मजा आया और स्पेशल thanks to Jain सब मेनू के लिए.
फूड is मस्त, अच्छा है.
आपका बहुत सही है, फूड भी आपका बहुत अच्छा है,
आपको मज़ा आया?
बहुत मजा आया हमको.
खाना कैसा है? सुपर, मज़ा आ रहा है आपको? जैन फूड अच्छा है. ओके, कैसा है सर खाना, कैसा है?
एकदम मस्त है खाना, एकदम बहुत अच्छा बहुत सरस,
मज़ा आया आपको? आपने होली खेला कि नहीं खेला?
एकदम फुल, बहुत मजा आया एकदम.
मजा किया? होली सर, होली खेली कि नहीं खेली?
हाँ, बहुत मजा आया.
मजा आया? कैसा था नाश्ता, कैसा था और खाना कैसा है अभी?
नाश्ता जबरदस्त, खाना भी बहुत अच्छा है.
अच्छा, हे आहे ड्रीमलँड कुंदन डॅम शिरोली आणि हे आहे ड्रीमलँड रिसॉर्टचं ऑफिस. या ऑफिसमधून तुम्ही बुकिंग करू शकता.
पांडू.
पांडू. आणि काय गाडीचं चार्ज काय असतं स्टेशनपासून?
स्टेशन पासून 350 रुपये.
350 रुपये पर पर्सन की कसं काय?
एक नाही नाही नाही, एक माणूस असला तरी 350 रुपये आणि 10 माणसं असले तरी 350.
हां, 350 रुपये. मग त्यामध्ये जायचं आणि यायचं दोन्ही येणार?
हा, नाही, यायचंच फक्त 350, सोडायचे 350 वेगळे.
350 वेगळे, म्हणजे पर पर्सन असं नाही, फक्त एका गाडीचे 350, मग 10 लोक त्यात बसू शकतात.
हा, बर.
एक माणूस असला तरी तेवढेच आणि 10 माणसं असले तरी तेवढेच.
तेवढेच पैसे लागतात. ओके. आणि किती किलोमीटर आहे स्टेशनपासून हे?
6 किलोमीटर.
6 किलोमीटर. आणि कुठल्या गावामध्ये आहे?
Umarmali.
Umarmali. नाही, आता आपण जे रिसॉर्ट आहे ते गाव कोणतं आहे?
कुंडन. कुंडन.
कुंडन शिरोली.
हा, कुंडन शिरोली.